इंडिया टाइम्स न्यूज मध्ये आपले स्वागत आहे पाहूया शहरांतले ठळक घडामोडी आगामी दोन डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या निवडणूक प्रक्रियेअंतर्गत अंबरनाथ शहरातील पूर्व तसेच पश्चिम भागातील तब्बल एकोणसाठ प्रभाग नगरसेवक पदासाठी तसेच थेट जनतेतून नगरअध्यक्ष पदासाठी निवडणूक घेण्यात येत असून त्याच अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्या प्रमुख अधिपत्याखाली सदर निवडणूक संपन्न होत आहे त्याच अनुषंगाने शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या धर्मपत्नी तथा शिवसेना महिला आघाडी विधानसभा संघटक सुवर्ण सुभाष साळुंके यांना उमेदवारी जाहीर झाली असून त्याच अनुषंगाने सुवर्णा सुभाष साळुंके यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमदार डॉक्टर बालाजी गिणकर तथा शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला तसेच अनेक वर्षांच्या रूपी कार्याच्या अनुषंगाने प्रभागातील जनता आपणास पुन्हा एकदा नगरसेवक पदे निवडून देत जनसेवा करण्याची संधी देईल असा विश्वास देखील यावेळेस वडवली प्रभागातील शिवसेना शिंदे गटाच्या घोषित उमेदवार सुवर्ण सुभाष साळुंके यांनी व्यक्त केला ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज